Chandrapur मध्ये इंटरसेप्टर वाहन तैनात करण्यात आलेले आहे, जेणेकरून आता जे सुसाट वाहने धावतात त्याच्यावर कुठे ना कुठे लगाम लागणार आहे. आपल्यासोबत Chandrapur RTO विभागाचे जे अधिकारी आहे मोरे साहेब, ते आपल्या सोबत उपस्थित आहे. त्यांना आपण विचारणार आहोत, जे आता इंटरसेप्टर जे वाहन तैनात करण्यात आहे यामध्ये किती लोकांना फायदा?
शासनाकडनं आपल्याला साधारणतः 5 इंटरसेप्टर वाहनं प्राप्त झालेली आहेत. यापूर्वीच कार्यालयामध्ये एक इंटरसेप्टर वाहन होतं आणि या 6 इंटरसेप्टर वाहनमध्ये हायस्पीड लेझर गन्स आहेत, ज्यामध्ये वाहनाचा स्पीड हा स्पेसिफाईड लिमिटच्या वर जर असेल तर तो आपल्याला कॅल्क्युलेट करता येतो. तसेच विना हेल्मेट जर रस्त्यावर वाहन चालवत असतील लोक तर ते सुद्धा त्याचे मेमो देता येतात. या वाहनामध्ये आम्हाला ब्रेथ अनालायझर सुद्धा अवेलेबल झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावर तपासणी करत असताना यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस तसेच स्पीडगनच्या जे वाहनं वेगाने चालवतात मर्यादित स्पीडपेक्षा त्याच्या केसेससुद्धा करणार आहोत. आणि या सर्व वाहनांसाठी आम्ही एक घटक म्हणून 3 तालुके मिळून एक घटक तयार केला आहे. एक 3 तालुके मिळून एरिया तयार, उपविभाग तयार केला. त्या ठिकाणी या वाहनाचं डिप्लॉयमेंट केलं आहे. त्या ठिकाणी हे वाहन जे महत्त्वाचे रस्ते आहेत, महामार्ग आहेत, त्या ठिकाणी उभं राहतील आणि कारवाई करतील.
कोणते कोणते महामार्ग आहे आणि कुठे कुठे हे वाहनं उपस्थित आहे?
साधारणतः आमचा हा एरिया जो आहे फोकस करण्याचा प्रयत्न हा ब्रह्मपुरी, चिमूर या साईडला आहे, कारण त्या ठिकाणी बऱ्यापैकी आमच्याकडे पूर्वी 1 किंवा 2 वाहनं असल्यामुळे मर्यादा येत होत्या जाण्यासाठी, कारण Chandrapur पासून ब्रह्मपुरी अंतर साधारणतः 120 किलोमीटरपर्यंत असल्यामुळे तिथे मर्यादा होत्या. त्यामुळे ब्रह्मपुरी आणि चिमूर या साईडलाच एक पूर्ण वाहन पूर्ण वेळ आम्ही ठेवलेले आहे. तसेच राजुरा, कोरपना, गडचांदूर या तालुक्यामध्ये एक वाहन ठेवलं आहे. आणि या ठिकाणी जे महत्त्वाचे मुख्य महामार्ग आहेत त्या महामार्गावर या केसेस आपण करणार आहोत. साधारणतः मागच्या वर्षी 23% 20% अपघात महाराष्ट्र Chandrapur मध्ये 2022च्या कम्पॅरेटिव्हमध्ये कमी केले. या वर्षी आपला कमी करण्याचा प्रयत्न आहे. या वाहनांचा मुख्य आपला जो प्रयत्न आहे, या वाहनांमुळे आपल्याला रस्ता सुरक्षा, जनजागृती आणि अपघात कमी करण्यासाठी या ज्या केसेस आहेत मोटर व्हेकल, त्या केसेस या वाहनांमुळे लोकांपर्यंत अपघाताचं महत्त्व पोहोचण्यासाठी लोकांपर्यंत जनजागृती करण्यासाठी सुद्धा आम्ही करणार आहोत.
नक्कीच आपण बघितलं की RTO कडून अपघात कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनवर शेख, Jai Maharashtra news, Chandrapur.